राज्य मागासवर्ग आयोगानं मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर manoj jarange यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंच्या जीवाला धोका असून त्यांच्यावर विष प्रयोगाची शक्यता नाकारता येत नाही असा दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी केला आहे. याविषयी जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, manoj jarange म्हणाले की आज मुख्यमंत्र्यांनी जो विषय घेतला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की मागासवर्ग आयोगाने अहवाल दिला आहे आणि सरकारने तो स्वीकारला आहे. वीस तारखेला त्यासाठी अधिवेशन आहे. ते असंही म्हणाले की ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण आमचं म्हणणं स्पष्ट आहे की ज्या शे दीडशे लोकांना ते आरक्षण हवं आहे त्यांनी ते आरक्षण घ्यावं. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना तर मिळणारच, पण ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला होता हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवावं. ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी सरकारला करावीच लागेल. त्याशिवाय आमचं आंदोलन थांबणार नाही. जरांगे पुढे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना असं वाटत असेल की ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी वेगळं आरक्षण मिळेल, तर आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून म्हणालात की नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी वेगळं आरक्षण दिलं जाईल, तर आम्हाला ते मान्य नाही. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मागासवर्ग आयोगाचा अहवाल पण गठीत करून घ्या. आता मराठ्यांचं शोषण करू नका. कुणबी प्रमाणपत्र देऊन आम्हाला राज्यात आणि केंद्रातही ओबीसी आरक्षण हवं आहे. महाराष्ट्रात सगळेच मराठे कुणबी आहेत, सगळेच शेतकरी आहेत, सगळेच कुणबी आहेत. वीस तारखेपर्यंत सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करा. अंतरवालीसह राज्यभरात आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्या. मी वीस तारखेपर्यंतच उपोषण करणार, तिथून पुढं सरकारने बघावं काय करायचं. मराठे मराठ्यांनी काय करायचं ते बघतील. मराठ्यांना सगळ्याच बाजूने आरक्षण मिळणार. सरकारचं ऐकून मराठ्यांनी स्वतःचं वाटोळं करून घेण्यापेक्षा कुणबी म्हणून मिळणाऱ्या आरक्षणावर ठाम राहावं. सगळेच शहाण्णव कुळी आहेत. तुम्हाला भरमसाठ आहे, पण आमच्या गरीब मराठ्यांचे खूप हाल आहेत, असंही जरांगे म्हणाले. मनोज जरांगेंच्या तब्येतीत सुधारणा होत असल्याची डॉक्टरांनी माहिती दिली. कोर्टाच्या आदेशानुसार डॉक्टरांकडून जरांगेंची तपासणी होत असून त्या तपासणीस जरांगेही सहकार्य करत आहेत. manoj jarange उपचार आणि पाणी घ्यायला तयार नव्हते. मात्र मराठा आंदोलकांचा आग्रह आणि कोर्टाचे आदेश यामुळे जरांगे यांनी तपासणीसाठी आलेल्या डॉक्टरांना सहकार्य करणं सुरू केलं असून डॉक्टरांच्या पथकाने त्यांची तपासणी केली. यावेळी जरांगे यांच्यावर उपचार सुरू झाल्यानं त्यांच्या प्रकृतीत काहीशी सुधारणा झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली.
परंतु मराठा आरक्षणाचे नेते manoj jarange patil यांच्या जीवाला धोका असून त्यांच्यावर विष प्रयोगाची शक्यता नाकारता येत नाही असा खळबळजनक दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी केला आहे. असा दावा त्यांनी अकोल्यात बोलताना केला आहे. manoj jarange यांना दिली जाणारी औषधं, जेवण, इंजेक्शन आणि सलाईन हे सर्व तपासूनच द्यावीत अशी मागणी आंबेडकरांनी सरकारकडे केली आहे. कारण manoj jarange patil यांच्या जीवाला काही लोकांपासून धोका आहे. मात्र याच्यामागे नेमकं कोण आहे ते सांगणार नाही असंही आंबेडकरांनी म्हटलंय. जरांगे यांच्यामुळे अनेकांचं राजकीय भवितव्य धोक्यात आल्याने त्यांच्या घातपाताची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना दिले जाणारे जेवण, औषध हे घरातील अतिशय विश्वासू व्यक्ती आणि डॉक्टरांच्या समोर दिली जावीत. manoj jarange यांनी स्वतःबद्दल दक्षता आणि काळजी घ्यावी असा सल्लाही यावेळी प्रकाश आंबेडकरांनी जरांगे यांना दिला आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.